नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसची रात्र होती. रात्रीचे अकरा वाजलेले होते. विकास कुमार, ज्याचं वय पस्तीस होतं, हा विकास कुमार त्याच्या पत्नीवरती नाराज होऊन तो बाहेर जाऊन चारपाईवरती पडलेला होता. त्या ठिकाणी अचानक खूप कुत्रे भुंकत होते. कुत्र्यांच्या भुंकण्याच्या आवाजाने विकास कुमारला जाग येते आणि हा विकास कुमार पाणी पिण्यासाठी त्याच्या पत्नीला आवाज देऊ लागतो. मात्र आतमधून त्याची पत्नी त्याला कुठलाही प्रतिसाद देत नाही. विकास कुमारला वाटतंय की पत्नी त्याच्यावरती अजूनही नाराज असेल, त्यामुळे हा विकास कुमार त्याच्या मोठ्या मुलीला गुंजनला आवाज देत असतो. गुंजनही त्याला प्रतिसाद देत नाही. त्यानंतर हा विकास कुमार त्याचे जे लहान लहान दोन मुलं असतात त्या मुलांच्या नावाने हाका मारत असतो. मात्र इतके आवाज देऊनही पत्नी मुलं कोणीही त्याला प्रतिसाद देत नाही. त्यामुळे हा विकास कुमार दारावरती थापा मारू लागतो. मात्र काही केल्या आतमधून कोणी त्याला उत्तर देत नसतं आणि दरवाजा देखील उघडत नसतं. त्याच्या या जोरजोरात ओरडण्याने, दरवाजावरती थापा मारल्याच्या आवाजाने शेजार पाजारचे लोक जमा होतात, गावातील लोक त्या ठिकाणी जमा होतात आणि गावातील लोक देखील त्या दारावरती थापा मारू लागतात, आतमध्ये आवाज देऊ लागतात. मात्र आतमधून कोणाचाही प्रतिसाद येत नसतो. गावकऱ्यांमधून एक व्यक्ती याबद्दल पोलिसांना कल्पना देतो. कॉल करून पोलिसांना घटनास्थळी बोलावण्यात येते आणि पोलीस जेव्हा त्या ठिकाणी येतात तेव्हा पोलीस देखील त्या दरवाजावरती थापा मारून बघतात. मात्र पोलिसांना त्यानंतर काही शंका येते आणि त्यानंतर विकास कुमारच्या घराचा दरवाजा तोडण्यात येतो. ज्यावेळी दरवाजा तोडण्यात येतो त्यावेळी विकास कुमार, पोलीस आणि गाववाले जेव्हा आतमधलं दृश्य बघतात तेव्हा सर्व लोक हैराण होऊन जातात. विकास कुमार रडून रडून बेहाल झालेला असतो. विकास कुमार बघतो की त्याचे तीनही मुलं बेडवरती मृत्युमुखी पडलेले आहेत आणि त्याची पत्नी पंख्याला लटकलेली आहेत. आता हा विकास कुमार रडून रडून बेहाल होतो. कधी तो मुलांना घट्ट मिठी मारतो तर कधी तो पत्नीच्या गळ्यात पडतो. मात्र आता वेळ निघून गेलेली होती. विकास कुमार खूप रडत असतो. पोलिसांना असे वाटते की हे संपूर्ण कांड कदाचित विकास कुमारनेच तर केले नाहीत आणि त्यानंतर हा असे नाटक करत आहे. त्यामुळे पोलीस सुरुवातीला त्या महिलेची आणि त्या मुलांची डेड बॉडी पोस्टमार्टमसाठी पाठवून देतात आणि त्यानंतर या विकास कुमारला तेथे अटक करण्यात येते. अटक करून त्याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाण्यात येते आणि पोलीस स्टेशनमध्ये नेल्यानंतर त्याची सक्त चौकशी करण्यात येते. ज्यावेळेस विकास कुमारची चौकशी सुरू होते त्यावेळी विकास कुमार हा त्याच्या जीवनाचा परिचय पोलिसांना देऊ लागतो. आता विकास कुमार पोलिसांना काय सांगतो, काय आहे त्याचा परिचय, संपूर्ण घटना आपण सविस्तर बघणार आहोत. नमस्कार, स्वप्नील क्राईम टॉक्स मध्ये आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या सत्य घटनेला सुरुवात होते उत्तर प्रदेशच्या बागपतमधून. बागपतमध्येच राहणारा विकास कुमार, याचं वय पस्तीस वर्ष होतं. विकास कुमार हा एक बस ड्रायव्हर होता. तो टुरिस्ट बस चालवत होता. दिल्लीवरून लुधियाना आणि लुधियानावरून दिल्लीला तो येत होता.
आणि या विकास कुमारचे लग्न दहा वर्षांपूर्वी सरिता नावाच्या एका मुलीसोबत झाले होते. सरिता जास्त शिकलेली नव्हती, परंतु ती विकासची चांगली सेवा करत होती. विकासच्या घरच्यांना चांगल्या पद्धतीने सांभाळत होती आणि अशा प्रकारे या विकासचं सर्व काही अलबेल सुरू होतं. मात्र लग्न झाल्यानंतर, लग्नाला जवळपास एक वर्ष झाल्यानंतर विकास विचार करतो की या गावामध्ये काही ठेवलेलं नाही, जर आपल्याला घर प्रपंच चालवायचं असेल तर काहीतरी बाहेर जाऊन काम करणं गरजेचं आहे. त्यामुळे हा विकास कुमार त्याचं गाव सोडतो, त्याची पत्नीला तो गावीच ठेवतो आणि त्यानंतर तो दिल्लीला निघून जातो. दिल्लीला गेल्यानंतर तेथे टुरिस्ट बस चालवू लागतो. दिल्लीवरून लुधियाना आणि लुधियानावरून पुन्हा दिल्ली, आणि अशा प्रकारे टुरिस्ट बस चालवून हा विकास कुमार महिन्याचे दहा ते बारा हजार रुपये कमवत होता. आणि दोन तीन महिन्यातून पत्नीला भेटण्यासाठी तो गावी बागपतला येत होता. दोन तीन दिवस पत्नीला भेटून त्यानंतर पुन्हा तो दिल्लीला जात होता, पुन्हा त्याच्या कामावरती रुजू होत होता. आणि असेच विकास आणि सरिताच्या लग्नाला आता सहा वर्ष झाले होते. आणि या सहा वर्षानंतर मात्र ही सरिता आता त्याला म्हणू लागली होती की मला देखील तुझ्यासोबत राहायचं आहे, तू माझ्यासोबत लग्न का केलं होतं? तुझ्या घरच्यांचा सांभाळ करण्यासाठी आणि तुझ्या काही इच्छा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी. तू दोन चार महिन्यातून माझ्याकडे येतो, काही गोष्टी करतो आणि निघून जातो. मी तुझं इथे घर सांभाळते, आई वडील सांभाळते, यासाठीच का तू माझ्यासोबत लग्न केलं होतं? आणि या गोष्टीवरून ही सरिता आता विकाससोबत वाद घालू लागते आणि विकास देखील तिच्यावरती नाराज राहू लागतो. विकास तिला नेहमी समजावून सांगत होता की मला पगार फक्त दहा ते बारा हजार आहे आणि या पगारामधून मी नेहमी दर महिन्याला तुला घर खर्चासाठी पैसे पाठवत असतो, हीच खूप मोठी गोष्ट आहे, त्यामुळे मी तुला तिकडे दिल्लीला घेऊन जाऊ शकत नाही. एवढ्या पगारामध्ये आपला घर प्रपंच त्या ठिकाणी चालू शकणार नाही, सर्व गोष्टी भाड्याने घ्याव्या लागतील, सर्व गोष्टींमध्ये खर्च होईल, त्यामुळे तू गावीच व्यवस्थित राहा, मला दिल्लीमध्ये काम करू दे, मी असंही तुला भेटण्यासाठी तीन चार महिन्यातून येतच असतो. मात्र विकास कुमारची जी पत्नी होती सरिता, तिला ही गोष्ट अजिबात पटत नव्हती. तिला पती फक्त तीन चार महिन्यातून तिला दोन तीन दिवस शरीरसंबंध करण्यासाठी येतो ही गोष्ट तिला अजिबात सहन होत नव्हती. त्यामुळे या सरिताने एक मोठे पाऊल उचलले होते. लग्नाच्या सहा वर्षानंतर ही सरिता आता विकास कुमारला घटस्फोट देण्याचं ठरवते. कोर्टामध्ये जाते आणि ती विकास कुमारला सरळ घटस्फोट देऊन टाकते. आता सरिता आणि विकास कुमारमध्ये काही शिल्लक राहिलेलं नव्हतं, दोघांमध्ये घटस्फोट झालेला होता. सरिता तिचं जीवन जगण्यासाठी दूर निघून गेलेली होती आणि इकडे विकास कुमार आता एकटा पडला होता. मात्र विकास कुमारचं जे नित्यनियमाने काम सुरू होतं, Ludhiana to Delhi, Delhi to Ludhiana हे नेहमीच सुरू होतं. तो दिल्लीमध्येच राहत होता आणि टुरिस्ट बस चालवत होता. आणि असाच एक दिवस विकास कुमार टुरिस्ट बस घेऊन लुधियानाकडे निघाला होता आणि त्या दिवशी त्या बसमध्ये तेजकुमारी नावाची एक महिला होती.
या तेजकुमारीचे लग्न अगोदरच झालेले होते, मात्र या तेजकुमारीचं पतीचं दुर्दैवी निधन झालेलं होतं. या पतीपासून तेजकुमारीला एक मुलगी देखील होती. त्या मुलीचं नाव गुंजन होतं. या तेजकुमारीची विकास कुमारसोबत ओळख होते. आता विकास देखील इकडे एकटा पडलेला होता, त्याला पत्नी सोडून गेलेली होती आणि तिकडे तेजकुमारीचा पती वारलेला होता. तिला कोणाचाही आधार नव्हता, तिचा कसलाही ठाव ठिकाणा नव्हता, ना तिचं कुटुंब होतं ना तिचं घरदार होतं. ही तेजकुमारी तिची संपूर्ण कहाणी विकासला सांगते आणि त्यानंतर हा विकास कुमार विचार करतो की मी देखील एकटाच आहे, मला देखील आधार होईल, मी हिच्यासोबत लग्न करून घेईल. आणि अशा प्रकारे हा विकास कुमार आता त्या तेजकुमारीला त्याच्या घरी ठेवू लागतो, दिल्लीमध्ये त्याच्या रूमवरती ठेवू लागतो. आणि लगभग एक वर्ष तेजकुमारी तिची मुलगी गुंजनसोबत या विकास कुमारसोबत राहत असते. एक वर्षानंतर विकास कुमार तेजकुमारी आणि त्या गुंजनला घेऊन त्याच्या गावी बागपतला येतो. बागपतला आल्यानंतर आणि जसं या विकास कुमारने अगोदर सरिताला गावी ठेवले होते तशाच पद्धतीने तो तेजकुमारीला देखील गावी राहण्यास सांगतो. तेजकुमारी देखील सुरुवातीला तिच्या मुलांसोबत गावी राहू लागते. तिला ती मोठी मुलगी होती आणि या विकास कुमारपासून देखील तिला दोन मुलं झाली होती आणि अशा प्रकारे ती मुलांमध्ये गुंतल्या गेली होती आणि ती विकास कुमारच्या घरी राहू लागली होती, बागपतला राहू लागली होती. विकास जरी दिल्लीला टुरिस्ट बस चालवण्यासाठी गेलेला असतो, मात्र त्याचं लक्ष देखील संपूर्ण त्याच्या कुटुंबावरती असतं. तो दर महिन्याला त्याला शक्य होईल तितके पैसे तेजकुमारीला तो तिकडून पाठवत असतो आणि अशा प्रकारे ही तेजकुमारी घरी तिचा संसार सांभाळत असते, तिची मुलं सांभाळत असते, तिच्या मुलीला गुंजनला देखील सांभाळत असते. आता सर्व काही सुरळीत चालू असतं. विकास कुमार यांना खर्चासाठी तिकडून पैसे पाठवत असतो, तेजकुमारी मुलं सांभाळत असते. मात्र ही तेजकुमारी तिच्या अगोदरची जी मुलगी होती गुंजन, गुंजनवरती या दोन मुलांपेक्षा जरा जास्तच प्रेम करत होती, कारण ती गुंजन तिच्या पहिल्या पतीपासून जन्मलेली मुलगी होती. आणि या तेजकुमारीचं स्वप्न होतं की माझ्या मुलीने खूप चांगलं शिक्षण घ्यावं आणि शिकून काहीतरी कामयाब बनावं, काहीतरी नोकरी हासिल करावी, काहीतरी अफसर बनावं, असं तेजकुमारीला वाटत होतं. आणि तीच तिच्या त्या पहिल्या पतीची अपेक्षा होती, स्वप्न होते आणि तिला तिच्या त्या पहिल्या पतीचं स्वप्न पूर्ण करायचं होतं. त्यामुळे ती गुंजनवरती सर्वाधिक प्रेम करत होती. विकास कुमारपासून झालेल्या त्या दोन मुलांवरती देखील प्रेम होतं, मात्र गुंजनवरती जरा जास्तच प्रेम होतं. आणि गुंजनचं चांगलं शिक्षण करायचं म्हणून आता ही तेजकुमारी विकासला म्हणू लागते की मला देखील आता तुमच्यासोबत दिल्लीला यायचं आहे, जेणेकरून मुलांचं तिकडे चांगलं भविष्य बनेल, तिकडे चांगलं शिक्षण देता येईल आणि चांगलं शिक्षण घेतल्यानंतर त्यांना त्यांच्या पायावरती व्यवस्थित उभं राहता येईल. मात्र हा विकास कुमार तिला पुन्हा समजावू लागतो, तेजकुमारीला समजावू लागतो की माझा महिन्याचा पगार असा तसा दहा बारा हजार रुपये आहेत, त्यामध्ये मीच कसं तरी ॲडजस्ट करतो आणि तुम्हाला दर महिन्याला पैसे पाठवतो. तू ठरवलं तर मुलांचं शिक्षण गावी देखील चांगलं करू शकते आणि गावी देखील मुलांचं भविष्य चांगलं बनवू शकते.
मुलांना चांगलं शिक्षण द्याय देणं तुझी जबाबदारी आहे, तू त्यांना चांगलं शिकवू शकते. जर तू मुलांना इकडे घेऊन आली, तू देखील आली तर तीन मुले आणि तू, एवढ्यांचा सांभाळ माझ्या पगारावरती होऊ शकत नाही. माझ्या दहा बारा हजारावरती मी त्या मुलांचं शिक्षण करू, तुला सांभाळू की माझा खर्च चालवू, त्यामुळे हे शक्य नाही. आणि अशा प्रकारे विकास तेजकुमारीची ती जिद्द नेहमी टाळून देत होता. तेजकुमारीला तो इग्नोर करत होता. त्यामुळे आता तेजकुमारी आणि विकासमध्ये देखील भयंकर वाद होण्यास सुरुवात झाली होती. जेव्हा जेव्हा विकास मुलांची खातिरदारी विचारण्यासाठी तिकडून दोन तीन दिवसातून कॉल करायचा तेव्हा मुलं तर त्याच्यासोबत चांगल्या पद्धतीने बोलायचे, मात्र तेजकुमारी नेहमी त्याच्यासोबत कॉलवरती वाद घालत असायची. तेजकुमारी नेहमी म्हणायची की तुला माझी काळजी नाही आहे, तू स्वतः तिकडे दिल्लीला मजा करण्यासाठी गेला आणि मला तिकडे घेऊन जात नाही. तेजकुमारी विकाससोबत नेहमी वाद घालत असत, परंतु विकास नेहमी तिला म्हणत असत की मला फक्त दहा बारा हजार पगार आहे, यामध्ये आपलं सर्वांचं कुटुंब इकडे चालू शकत नाही. मात्र तेजकुमारी हे ऐकण्यासाठी तयार नसते. तेजकुमारीचा कदाचित ॲटिट्यूड तेथे आडवा येत असतो. तेजकुमारीला वाटत असते की हा माझं ऐकतच कसं नाही, आणि त्यामुळे यांच्यामध्ये सूत्र आता पटत नसतात, यांच्यामध्ये नेहमी वाद होत असतात. आता विकास कुमार कधी कॉल करायचा तर ही तेजकुमारी स्वतः त्याच्यासोबत कधी बोलतही नव्हती. ती सरळ मुलांकडे फोन देऊन टाकायची, मुलं त्याच्यासोबत त्यांच्या वडिलांसोबत बोलायचे. मात्र तेजकुमारी या विकाससोबत बोलणं आता बंद केलं होतं. विकास कुमार तीन चार महिन्यातून गावी येत, मुलांना भेटत, तेजकुमारीला भेटत, दोन तीन दिवस तेथे राहत आणि पुन्हा तो दिल्लीला निघून जात. आणि हीच गोष्ट तेजकुमारीला पटत नव्हती. ती तेजकुमारी आता पूर्णपणे एकटी पडलेली होती. ती मुलांना सांभाळता सांभाळता, घर सांभाळता सांभाळता तेजकुमारी आता त्रस्त झाली होती, परेशान झाली होती. तेजकुमारी आता एका वेगळ्या वळणाला लागली होती. तेजकुमारीचं जे प्रेम होतं विकासवरचं ते संपूर्ण आता समाप्त झालेलं होतं. तेजकुमारी एका दगडाप्रमाणे कठोर बनून गेली होती. आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा विकास दिल्लीवरून गावी बागपतला येतो. बागपतला आल्यानंतर तेजकुमारीला आनंद व्हायला हवा होता, मात्र तेजकुमारी विकासकडे जेव्हा बघते तेव्हा नाक मुरडते, त्याच्यासोबत अजिबात बोलत नाही. आणि हा विकास कुमार जेव्हा प्रेमाने तिला जवळ घेऊ लागतो तेव्हा तेजकुमारी म्हणते की तू कोण आहेस, तू माझी इच्छा पूर्ण करू शकत नाही, तुला माझ्या जवळ येण्याचा अधिकार नाही. आणि अशा प्रकारे हा विकास कुमार फक्त मुलांना जवळ घेतो, मुलांवरती प्रेम करतो, मात्र पत्नी ही त्याच्यावरती प्रेम करत नसते. विकास कुमार बार बार तिला मनवण्याचा प्रयत्न करत असतो, मात्र तेजकुमारी ऐकण्यास तयार नसते. तेजकुमारीचं एकच अट असते की याने मला तिकडे घेऊन जावे, जेणेकरून मी मुलांचं चांगलं शिक्षण करू शकेल आणि तेथे मुलांचं भविष्य चांगलं होऊ शकेल. विकास कुमार ऐकण्यास तयार नसतो आणि तेजकुमारी तिचा हट्ट सोडण्यास तयार नसते. त्यामुळे आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी विकास कुमार आणि तेजकुमारीमध्ये भयंकर वाद होतात.
आणि या वादाचं रूपांतर इतकं कठोर होतं की दोघेही त्या दिवशी जेवण करत नाही, जेवण न करताच झोपून जातात. दुसरा दिवस उगवतो. नऊ सप्टेंबरचा दिवस असतो. नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देखील हा विकास कुमार पुन्हा त्याच्या पत्नीला तेजकुमारीला मनवू पाहतो. मात्र तेजकुमारी त्याला कसलाही रिस्पॉन्स देत नाही. ती त्याच्याकडे चांगलं बघतही नाही, त्याला अरेतुरेची भाषा करते. विकास कुमार आता पूर्णपणे तुटून गेलेला होता. विकास कुमारचं दुःख हे विकास कुमारलाच माहीत होतं. विकास कुमारला सुचत नव्हतं की करावं तर करावं काय. मी ती दोन तीन महिन्यातून कामातून सुट्टी काढून पत्नीला भेटण्यासाठी येतो, प्रेम करण्यासाठी येतो, मात्र पत्नी ही त्याच्याकडे एका कुत्र्याप्रमाणे बघते. विकास कुमार पूर्णपणे निराश होऊन जातो आणि हा विकास कुमार देखील तिच्यावरती नाराज होऊन जातो. विकास कुमार नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा दिवस असतो. संध्याकाळचे सहा वाजलेले असतात. यांच्या दोघांमध्ये अजूनही पटत नसते. तेजकुमारी विकासवरती नाराज असते आणि हा विकास देखील तेजकुमारीवरती नाराज असतो. सहा वाजता हा विकास कुमार घरातून बाहेर पडतो आणि बाहेर चारपाईवरती ती जाऊन झोपून घेतो. तेजकुमारीला वाटते की विकास तिला इग्नोर करून बाहेर निघून गेला. आता ही तेजकुमारी एक भयंकर पाऊल उचलते. विकास जसा बाहेर जाऊन चारपाईवरती झोपून घेतो तसं तेजकुमारी तिच्या मुलीला गुंजनला तिच्या जवळ बोलावते. तिचे विकास कुमारपासून झालेले दोन मुलं जे होती ते तेजकुमारी जवळच होते. गुंजनलाही ती तिच्या जवळ बोलावून घेते. त्यानंतर ही तेजकुमारी द घराचा मेन गेट बंद करून घेते, दरवाजा बंद करून घेते. आतमध्ये जाऊन तेजकुमारी तिच्या मुलीला गुंजनला जवळ बोलावते आणि त्यानंतर ती निर्दयपणे गुंजनचा गळा आवळते आणि अशा प्रकारे गुंजनचा श्वास त्या ठिकाणी बंद होतो. हे सर्व दृश्य तिचे ते दोन लहान मुलं बघत असतात. ते मुलं खूप घाबरून जातात, भेदरून जातात, ते तेथे रडू लागतात, ओरडू लागतात. मात्र ही तेजकुमारीचा ॲटिट्यूड त्या निष्पाप बाळांना देखील सोडत नाही. तेजकुमारी त्या मुलांना देखील जवळ घेते, त्याच दुपट्ट्याने त्यांचे गळे आवळते आणि त्या मुलांना देखील यमसदनी त्याच प्रकारे पाठवते जसे तिने तिच्या मोठ्या मुलीला गुंजनला यमसदनी पाठवले होते. तीनही मुलांची घरामध्ये हत्या झाली होती आणि विकास कुमार या गोष्टीपासून अंजान बाहेर जाऊन चारपाईवरती झोपलेला होता. या कृत्याला अंजाम दिल्यानंतर ही तेजकुमारीच्या डोक्यामध्ये आणखी एक विचार येतो. त्यानंतर ही तेजकुमारी एक दोरी घेते, दोरी पंख्याला लटकवते आणि त्या दोरीला लटकवून स्वतःची जीवनलीला संपवून टाकते. बाहेर विकासला याबद्दल कसलीही कल्पना नसते. रात्रीचे साधारण अकरा वाजलेले असतात. अकरा वाजेच्या दरम्यान गल्लीमध्ये कुत्रे भुंकत असल्या कारणाने विकासला जाग येते. जशी त्याला जाग येते तसं त्याला पाणी प्यायचं असतं, तहान लागलेली असते आणि विकासला वाटते की मी दोन तीन महिन्यातून दोन तीन दिवस तर घरी येतो, काय नाराज व्हायचे. पत्नीचा जर मूड फ्रेश झाला असेल तर ती मला प्रतिसाद देईल. म्हणून हा विकास कुमार पत्नीला तेजकुमारीला आवाज देतो आणि मला पाणी प्यायचं आहे म्हणून सांगतो. मात्र तेजकुमारी काही केल्या त्याला आतून प्रतिसाद देत नसते. त्यानंतर विकास कुमार मुलांना आवाज देतो, गुंजनला आवाज देतो, मात्र मुलं देखील आतमधून प्रतिसाद देत नसतात. त्यामुळे विकास कुमार आता दरवाजावरती जातो, दरवाजा ठोठावू लागतो. दरवाजा काही केल्या ते उघडत नसतात, त्यामुळे विकास कुमारला काही वाईट शंका येऊ लागतात, वाईट विचार येऊ लागतात. विकास कुमार आता जोरजोरात दरवाजा ठोठावू लागतो, वाजवू लागतो. त्याच्या या जोरजोरात ओरडण्याने, दरवाजा वाजवल्याने शेजारी पाजारी त्या ठिकाणी येतात, नक्की काय झालं म्हणून, हा दरवाजा का वाजवतोय, ओरडतोय का? गाववाले देखील तो दरवाजा वाजवू लागतात, मात्र आतमधून दरवाजा कोणी खोलत नसते. आता गावकऱ्यांमधून एक व्यक्ती पोलिसांना कॉल करून या घटनेची माहिती देतो. पोलिसांना कॉल करून घटनास्थळी बोलावून घेतो. त्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल होतात आणि पोलीस देखील तो दरवाजा वाजवू लागतात, आवाज देऊन बघतात, मात्र आतमधून कोणीही दरवाजा उघडत नसते. त्यामुळे पोलीस तो दरवाजा तोडतात. जेव्हा पोलीस दरवाजा तोडतात तेव्हा गावकरी, विकास आणि पोलीस आतमधले दृश्य बघून हैराण होऊन जातात, त्रस्त होऊन जातात. आतमधले दृश्य बघून विकास पूर्णपणे तुटून गेलेला असतो. विकासला समजत नाही की माझी नक्की चूक काय होती. मात्र तरीही पोलीस त्या मृतदेहांचं पोस्टमार्टम करण्यासाठी ताब्यात घेऊन त्यांना पोस्टमार्टमसाठी पाठवतात आणि या संपूर्ण घटनेचा संशय त्या विकासवरती घेऊन त्याला पोलीस स्टेशनला घेऊन जातात आणि विकास कुमारची सक्त चौकशी त्या ठिकाणी सुरू होते. विकास कुमारने ही संपूर्ण कहाणी पोलिसांना सांगून देखील पोलिसांना विकास कुमारवरती विश्वास नसतो की असे देखील काही होऊ शकते. जेव्हा पोलीस तेजकुमारीविषयी विकासला विचारतात की तेजकुमारी कुठली राहणारी आहे, तिचे आईवडील कोण आहे, भाऊ बहीण कोण आहे, तिचे नातेवाईक कोण आहे, त्याच्यावरती विकास कुमार म्हणतो की ती तेजकुमारीने तिच्या आईवडिलांविषयी कधीही काही बात केली नव्हती. ती नेहमी सांगायची की माझं कोणतंही कुटुंब नाहीये. ती नेहमी सांगायची की माझं घर नेपाळमध्ये आहे. लग्नाला एवढे वर्ष झाल्यानंतर तेजकुमारी कधीही कॉलवरती तिच्या नातेवाईकांसोबत किंवा तिच्या बहीण भावासोबत, आई वडिलांसोबत बोलताना मला दिसली नव्हती. त्यामुळे मला देखील तिच्या घरच्यांविषयी काहीही माहिती नाही. तरी देखील पोलिसांना विकास कुमारवरती विश्वास बसलेला नसतो. पोलीस विकास कुमारवरती सक्त कारवाई करतात आणि त्याला जेलमध्ये टाकून देतात. आता पोलीस तेजकुमारीच्या घरच्यांचा ठाव ठिकाणा शोधत आहे, तिच्या घरच्यांचा तपास करत आहे. मात्र पोलिसांना अजूनही तेजकुमारीबद्दल काही खुलासा झालेला नाही. तेजकुमारी नेपाळमध्ये राहत होती तर ती कोणत्या ठिकाणी राहत होती, तिचं कुटुंब कुठं आहे, तिचे आईवडील कुठं आहे, याचा तपास पोलिसांना अजूनपर्यंत लागलेला नाही. मात्र पोलीस या गोष्टीच्या शोधात आहे. विकास कुमारने तेजकुमारीला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले असावे का? आपणास काय वाटते? आपले मत कमेंट सेक्शनमध्ये नक्की मांडा. आत्महत्या करणे चांगली गोष्ट आहे का? कोणत्याही सिच्युएशनवरती तोडगा निघत नसतो का? जर विकास कुमारची तेजकुमारी आणि त्याच्या मुलांना शहरामध्ये नेऊन त्यांचं पालनपोषण करण्याची कुवत नव्हती तर ही गोष्ट तेजकुमारीने समजून घ्यायला पाहिजे होती, असं माझं वैयक्तिक मत आहे. या गोष्टीवरून आत्महत्या करणे ही योग्य बात नाही. जर तेजकुमारीने याच कारणावरून जर आत्महत्या केली असेल तर यामध्ये संपूर्ण चूक त्या तेजकुमारीची आहे. हिने त्या तीन निष्पाप मुलांचा देखील जीव घेतला आहे.
या तेजकुमारीचा ॲटिट्यूड हिला त्या ठिकाणी आडवा आला आणि तिने पतीला धडा शिकवण्यासाठी हे पाऊल उचललं. ती एका वाटाने गेली, मात्र पतीला मोठा कलंक लावून ही स्त्री निघून गेली. मयत झालेल्या व्यक्तींबद्दल वाईट बोलू नये असं म्हणतात, मात्र या तेजकुमारीने जे केले ते माझ्या मते योग्य बात नव्हती. आपले मत याबद्दल काय आहे हे मांडायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओचा माझा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा नाही, तर सत्य घटना आपल्यापर्यंत पोहोचवणे आणि या घटनेपासून आपणास जागरूक करणे आहे. समाजात अशा घटना घडतात त्या आपल्यासोबत घडू नये याची आपण काळजी घेतली पाहिजे आणि या सत्य घटनेपासून आपण काहीतरी शिकले पाहिजे.